आणि आज जरी माझ्या हातामध्ये काही नसलं देण्यासारखं तरी हीच तर खरी शिवसेना आहे. जे शिवसेना प्रमुख बोलले होते ते आता आपल्याला राजकारणात करायचंय. नोकऱ्या मागणारे होऊ नका, नोकऱ्या देणारे व्हा. पद मागणारे होऊ नका, पद देणारे व्हा. कारण यांचं आयुष्य जे आहे मिंद्यांचं, अरे काजवा जरी एवढा असला तरी स्वयंप्रकाशित असतो. हे स्वयंप्रकाशित कुठे? यांच्यात तिकडनं टॉर्च मारतात तोपर्यंत दिसतायत. दिल्लीतनं टॉर्च बंद झाला की अंधारात कुठे जातील कळत नाहीत. आणि मग त्यांच्याबरोबर जे गेलेले आहेत त्या काळोखात काय चेंगराचेंगरी होईल काय कळणार नाहीये. यांचं भवितव्य फार बिकट आहे. त्यांना बाकी म्हणजे मी म्हणतो ना की पुण्यामध्ये तो कुठला आता एक तो रोग पसरतोय, जीबीएस, बरोबर ना? कशामुळे पसरतोय? दूषित पाणी. कोण जबाबदार? उत्तर द्यायला कोण आहे? महापालिका आहे. महापालिका विसर्जित झाले, महापौर नाहीये. तुम्ही जे काय मागे म्हणायचं स्टँडिंग की अंडरस्टँडिंग आहोत, तुमच्याकडेच ती पुणे महापालिका होती, भाजपकडेच होती. मग जा तुम्ही त्या नगर विकास खात्यात जे काय तिकडे जे धेंड बसवले ना त्याला विचारा जाब, काय मिळालं नाही का? तू गावात जाऊन बसतो आणि रेडा कापतोस. पुणेकरांना दूषित पाण्यातनं रोग होत आहेत, कोण जबाबदार? कोण? मंत्री नाही तर दुसरा कोण असणार आहे? कारण तुम्ही महापालिका ठेवलेलीच नाहीये. पण हे जाब नाही विचारायचे. पण आम्हाला काय मिळालं तर आम्ही खुश, नाहीतर रुसूबाई रुसू. हे रुसूबाई रुसू सोडा, कारण जर जनता पेटली तर तुमच्या घरात घुसू हे जनता म्हणेल उद्या.